आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय घडामोडींना वेग आला असून माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाला मोठे यश मिळाले आहे. शुक्रवारी वडजाई रोड परिसरात झालेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात शाह यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात केलेल्या विकासकामांवर प्रभावित होऊन प्रभाग क्रमांक दोन व एकोणीस मधील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. यामध्ये एकता नगर भागातील मुकेश कोळी, कल्पेश अहिरे, जयदीप सौंदाणकर यांसारख्या नवयुवकांसह जामच्यामळा परिसरातील निवृत्त तहसीलदार फिरोज शाह मंसुरी, अशफाक पिंजारी आणि नॅशनल ग्रुपच्या कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला जोसेफ अण्णा मलबारी, भानुदास लोहार, माजी नगरसेवक डोमिनिक मलबारी, डॉक्टर सरफराज अन्सारी, मुकतार बिल्डर यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महिला आघाडीच्या डॉक्टर दीपश्री मॅडम, फातिमा अन्सारी यांची उपस्थिती विशेष लक्षणीय ठरली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या मोठ्या पक्षप्रवेशामुळे धुळे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची ताकद निश्चितच वाढली असून आगामी मनपा निवडणुकीत पक्षाची स्थिती अधिक मजबूत झाल्याचे मानले जात आहे.
फिरोज साहब मंसूरी, रिटायर्ड तहसीलदार, और मैं आमदार साहब का जो फारूक शाह साहब है, उनके काम काम से प्रभावित और अजीत दादा पवार, इनके काम से प्रभावित होकर मैं पक्ष प्रवेश कर रहा हूँ.